नमस्कार, मी आज जी रेसिपी तयार करणार आहे, सध्या हीच रेसिपी आपल्याला सगळीकडे बघायला मिळत आहे. फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, शॉर्ट व्हिडिओवर. तर ही रेसिपी सध्या फारच चालती आहे. तर मी म्हटलं चला आज आपणही हीच रेसिपी तयार करूया. तर यासाठी मी मध्यम आकाराचा एक कांदा कट करून घेतला होता. तेल गरम करून घेतलं आणि त्यात कांदा टाकून घेतला आणि 7 ते 8 मी लाल मिरच्या घेतल्या होत्या. ह्या बेडगी मिरची आहे आणि त्यात लसूण टाकला एक गाठा एवढा, त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि तीही या तेलात टाकून घेतली. त्यानंतर इतर मसाले ॲड केले, धने जिरे पूड, हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकलं, कारण की ही फक्त रंगाची मिरची आहे, यानं भाजी अजिबात तिखट होणार नाही. त्यानंतर 4 टोमॅटो घेतले, ते सुद्धा कट करून घेतले होते, ते मी यात टाकून घेतले. टोमॅटो छान आपण फ्राय करून घ्यायचे आणि छान तवंग आला की मग आपण त्यात सिमला मिरची ॲड करायची. मी मध्यम आकाराच्या 2 सिमला मिरची घेतल्या होत्या. एक वाटी एवढा वटाणा घेतलाय, वटाणा ॲड करून घेतला आणि त्यानंतर मी यात बारीक कट करून घेतलेली सिमला मिरची ॲड करून घेतली. त्यानंतर पत्ताकोबी टाकून घेतली. ही साधारण 1 वाटी एवढी पत्ताकोबी आहे. 1 वाटी एवढा फ्लावर कट केला होता, तो देखील मी यात टाकून घेतला. आणि यात आपल्याला 4 ते 5 एवढे मी मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, ते सुद्धा मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि टाकून घेतले. बरं, सगळ्या भाज्या एकदा छान मिक्स करून घेतल्या आणि त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपण 1 ग्लास एवढं यात पाणी टाकणार आहे. पाण्याचा अंदाज घेऊन मगच मीठ टाका, म्हणजे भाजी आपली खारट होणार नाही. बरं, आतापर्यंत तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ही आता आपण पावभाजी तयार करत आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाल्या, वाफ काढून घेतली आणि भाजी छान स्मॅश करून घेतली. हातावर वाफ येऊ शकते, त्यामुळे थोडीशी वाफ जाऊ द्या आणि मग स्मॅशरच्या साहाय्याने भाजी छान स्मॅश करून घ्या. भाजी छान स्मॅश करून घेतली की आपण यात एक तडका तयार करणार आहे, कारण की आतापर्यंत आपण यात पावभाजी मसाला ॲड केलेला नाही आहे. फक्त इतर मसाले आपण ॲड करून भाजी तयार करून घेतलेली आहे. तर एक तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि आपण यासाठी करून घेत आहोत. तडक्यामध्ये मी छान बटर टाकून घेत आहे. बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तूप देखील टाकू शकता. बटर छान मेल्ट झाला की मी 10 रुपयाचे एक पावभाजी मसाल्याचे पॅकेट घेतलं होतं, ते पूर्ण पॅकेट मी यात टाकून घेते. गॅस बंद करते, मसाला मिक्स करून घेते आणि आपला हा तडका आपण पावभाजीवर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या भाजीला इतका छान तवंग येतो आणि भाजीचा वास देखील खूप छान येतो. सुरुवातीला तुम्ही पावभाजी मसाला टाकला तर एवढी छान भाजी होणार नाही, त्यामुळे हा पावभाजी मसाला आपण शेवटी टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान असा तवंग आला आहे. आता आपण एका पॅनमध्ये बटर टाकून छान पाव देखील भाजून घेऊ. पण बटर थोडं मेल्ट झालं की मी यात थोडासा पावभाजी मसाला ॲड करत आहे आणि आपल्या भाजीची थोडीशी ग्रेव्ही आपण यात घ्यायची आणि ती ॲड करायची आणि त्यावर तुम्ही पाव भाजून बघा. खूप टेस्टी असा मसाला पाव आणि पावभाजी, आ हा हा, खूपच टेस्टी लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरं, कमेंट करून देखील कळवा की ह्या झटपट पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि आता तर भाज्या सगळ्याच अवेलेबल आहेत आणि भाज्यांना चव देखील खूप छान आहे, त्यामुळे आवर्जून आपली ही पावभाजी तयार करून बघा.
अशा पद्धतीने आपले पावही छान भाजून झालेत आणि आपल्या भाजीलाही छान उकळी आली. तर आता आपण आपली पावभाजी सर्व करून घेऊ. मस्त भाजलेले पाव, पावभाजी, त्यासोबत बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. त्याच्यावर मस्त थोडासा कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळायचं आणि बटर टाकायचं आणि पावभाजी सर्व करायची. तर ही पावभाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.